कळंबा इथल्या एका घरात बनावट नोटा बनवण्याचं काम सुरू होतं. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये करवीर पोलिसांनी छापा टाकून बनावट नोटा बनवणाऱ्या दोघा जणांना अटक केली होती. त्यावेळी पसार झालेल्या विकास पवारला पोलिसांनी सोमवारी अटक केली आहे. त्याला न्यायालयानं चौदा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बनावट नोटा असल्याची माहिती मिळाल्यानंतर करवीर पोलिसांनी कळंबा इथल्या दत्तोबा शिंदे नगरातील घाटगे यांच्या घरावर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये छापा टाकला होता. त्यावेळी बनावट नोटा छापलेल्या प्रिंट्स आणि हाँगकाँग देशातून डी टी डी सी कुरिअरद्वारे मागवलेले लिफाफे सापडले होते. बनावट नोटा बनवण्यासाठी परदेशातून साधन सामग्री मागवल्याचं त्यावेळी निष्पन्न झालं होतं. या प्रकरणी सिद्धेश घाटगे आणि विकास पानारी या दोघांना पोलिसांनी अटक केली होती. पण या प्रकरणातील आणखी एक सूत्रधार विकास पवार पसार झाला होता. करवीर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नाथा गळवे यांनी सोमवारी विकास पवारला अटक केली आहे. त्याला न्यायालयानं चौदा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.